नमस्कार मित्रांनो मित्रांनो पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासंदर्भात एक मोठी खुशखबर आली आहे. मित्रांनो, सर्वांना माहीत आहे की पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता हा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वितरित केला जाणार आहे. परंतु मित्रांनो, नमोच्या दुसऱ्या हप्त्यासंदर्भात अजूनही काही लोकांना संभ्रम आहे की नमोचा दुसरा हप्ता कोणत्या दिवशी वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी मोठी खुशखबर आहे. एकदा तुमच्या खात्यामध्ये चार हजार रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारीला तुमच्या खात्यामध्ये एकदा चार हजार रुपये कसे जमा होणार आहे ते या ठिकाणी पहा. माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्याद्वारे पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता हा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्याच्या यवतमाळ जिल्ह्यातून वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारीला प्रधानमंत्री आपल्या राज्याच्या दौऱ्यावर येत आहेत. तुम्हाला माहित असेल की नमो शेतकरी योजनेचा मागील पहिला हप्ता हा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असतानाच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी वितरित केला होता. तेव्हा या वेळेसचा पण नमोचा दुसरा हप्ता त्यांच्याच हस्ते वितरित केला जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारीलाच पीएमचा सोळावा हप्ता आणि नमोचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. अर्थात एकाच दिवशी तुमच्या खात्यामध्ये दोन दोन चार हजार रुपये पडणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आणि नमोच्या लाभार्थ्यांसाठी ही मोठी आनंदाची बातमी होती. मित्रांनो, जाता जाता व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.